पहिलाच बॉल अजय शिर्केचा धमाका, पहिला सिक्सर। हम भी किसी से कम नहीं ये दिखाते हुए AJAY SHIRKE, power house of Sandshi team. छोड़ेंगे नहीं, गोलंदाज के गोलंदाजी को तोड़ेंगे, ये दिखाते हुए अपने बल्लेबाजी का जलवा दिखाते हुए सांडशी टीम के AJAY SHIRKE, और उनके सामने जिनके गोलंदाजी का चलता नहीं पता वो कोंदिवडे टीम के दत्ता। दूसरा बॉल अजय शिर्केचा शॉट, एकच धाव, एकच धाव. दुसरीसाठी निघाला अजय, झाली आहे मिस्टेक, सोडलाय चेंडू, मिळाल्या धावा 2. आज वन मॅन आर्मी, मी एक हाती लढाई करणार आणि ती जिंकून दाखवणार. आधी दाखवलं होतं धोत्रे टीमच्या विरोधात, आताही कोंदिवड्याच्या विरोधात ती ताकद दाखवतो AJAY SHIRKE. 2 ball 8, appeal जोरदार आहे. 3 बॉल 8 धावा आहेत. 3 बॉल 8. जोपर्यंत AJAY SHIRKE batting करतोय तोपर्यंत सांडशी टीमकडे तो विश्वास आहे आणि त्याच्या विकेटसाठी जो प्लॅन बनवलाय कोंदिवडेने त्यासाठी दत्ता मात्र बॉलिंग करतोय. 3 बॉल 8. अजय शिर्केचा शॉट पॉइंटला बीट करत डीप पॉइंट कडे ठोकलाय चौकार. शेवटपर्यंत हा सामना लास्ट बॉल पर्यंत जाईल असं चित्र आता बनवलं अजय शिर्केने. T shirt Vinod Baliram Malusare, Malusare farm house बदलापूरचे owner यांचे टी शर्ट फार लकी आहेत. पहिल्या राऊंडमध्ये सांडशी संघ बॅटिंग करत असं वाटलं होतं की कदाचित 30-32 मध्ये फार धावा होतील, पण दुसऱ्या मॅच मध्ये त्यांनी 36 चेस केल्या आणि तिसऱ्या मॅच मध्ये 46 चेस करताना सुरुवात भारी आहे.
4 बॉल आणि धावा झाल्यात 12.
बोलला विनोद मामाला सांग काहीतरी त्याचं.
4 बॉल 12. दत्ता एक महत्वाची विकेट आहे अजयची, त्यासाठी पूर्ण एफर्ट्स लावतोय.
याला चौकार.
कट केलाय, गॅप मधून आहे, थांबलाय चेंडू. दुसऱ्या धावेसाठी अजय निघालाय, डेंजर झोन कडे होता, मिळाल्या धावा 2.
एवढी तब्येत सर तरी धावतोय बघा.
12 2 14. अजय शिर्केचा जो सराव आहे, सातत्याने प्रॅक्टिस, रनिंग आणि त्याचा फायदा त्याला मैदानाच्या आतमध्ये होतोय.
काम काढतो पोरांचं सांग.
आमचा काम काढतो मला तर काय.
14 धावा, 5 चेंडू, पॉवर प्ले इथून समाप्त होईल.
ग्राउंडला
अजूनही 32 धावा 13 बॉल मध्ये पाहिजेत. शेवटचा बॉल आहे दत्ताकडून, समोर अजय शिर्के. वाह, what a shot, perfect out of the park ठोकलाय. Mid विकेटच्या वरून अजय शिर्केच्या बॅटिंगची धमक आणि सांडशी संघाचा स्कोर पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा पोहोचल्यात त्या मात्र टोटल 20 धावा.
ही लेट सुद्धा बॉलने बाबा का रे झाले.
पहिल्या ओव्हरमध्ये धावा झाल्यात 20, 12 चेंडूमध्ये धावा पाहिजे 26.
लास्ट पर्यंत बॅट त्याच्या हातात राहिली तर मॅच गेली.
अजय शिर्के जोपर्यंत उभा आहे तोपर्यंत तो कोंदिवड्या संघाच्या गोलंदाजासाठी कर्दन काळ आहे.
एका घेतला बेंच.
ती विकेट, तो फलंदाज आणि त्याच्यासाठी प्लॅन त्यांना रचावा लागेल, कारण तीनही मॅच मध्ये अजय शिर्केने ज्या धावा केल्या सांडशी संघासाठी त्या धावसंख्येच्या जोरावरती सांडशी संघाने आपल्या बॅटिंगचा जलवा दाखवलाय. 12 बॉल 26. कुणाल कदम
3000 काय हॅट्रिकला 3000.
षटकार हॅट्रिक जर लगावली कुणाल कदमने, रोहिदास शिर्के यांच्याकडून षटकार हॅट्रिकसाठी टोटल 1000,
रोहिदास शिर्के यांच्याकडे 3000 अंगोय.
3000 रुपयाचा कॅश प्राइज असेल. 3000, ट्रिपल के 666 लगावतोय तर 3000 रोहिदास शिर्केकडून. 12 बॉल 26. पहिलाच बॉल हवेत आहे, पकडले कॅच, फलंदाज आउट, शून्यावरती आउट झालाय ट्रिपल के. कुणाल कदम 3000चं कॅश प्राइज ज्याच्या नावावरती होती तो शून्यावरती आउट झालाय. पण 11 बॉल अजूनही 26 आहेत. कोंदिवडे संघाचे प्रयत्न भरपूर आहेत, पण अजय शिर्के त्यांच्या विरोधात तेवढा तुफानी हल्ला चढवतोय. आविष्कार
ती पिंड दिसते का याच्या डायरेक्ट वाघ बी पण दिसेल कुठे काय आहे त्या.
तो झाड बघा.
11-26 ची गरज. आविष्कारसाठी हा चेंडू प्रतीक कडून डॉट बॉल. येणारे डॉट बॉल घातक आहे सांडशी टीमसाठी. 10 बॉल आणि पाहिजे धावा 26. पहिल्या ओव्हरमध्ये 20 धावा ठोकून सुद्धा धावा संख्येचा दुष्काळ दुसऱ्या ओव्हरमध्ये.
दत्ता स्ट्रायकर सांग.
AJAY SHIRKE जोपर्यंत खाली आहे तोपर्यंत धावा संख्येचा स्कोअर कार्ड मात्र धावसंख्येने खाली आहे. 2 ball dot. प्रतीक खेळवतोय फलंदाज आविष्कारला. 10 बॉल शॉट आविष्कार हवेत आहे. कॅचची संधी, पकडली कॅच, विकेट आली आहे दुसरी. पुन्हा AJAY SHIRKE नॉन स्ट्रायकर एंडलाच येईल. नवीन क्रिकेटचे नियम, आउट होणारा फलंदाज वरील. आता 9 बॉल 26, 9 चेंडू 26 धावा.
कालावर बघत खेळायला पाहिजे.
नवीन फलंदाज अजय शिर्केला आता नवीन फलंदाज सोबत थोडा सल्ला मसलत करावी लागेल, कारण सामना 12 बॉल 26 होता, आता 9 बॉल 26, 3 चेंडू वाया गेले. 3 चेंडूला फलंदाजांनी समोरची परिस्थिती ओळखली नाही. अजय सारखा फलंदाज असताना 3 चेंडू फुकट जाऊ दिले आणि सामन्यामध्ये 9 चेंडू आता 26.
रोहिदास शिर्के. हा भीम.
भीम शिर्के अर्थात रोहिदास शिर्के.
अशाच मॅच जातात डायरेक्ट, अशाच मॅच जातात.
9 बॉल 26.
खेळतो त्याला खाली ठेवतात आणि मग एकदम
खेळणारा फलंदाज खाली उभा आहे, न खेळणारे फलंदाज स्ट्राईक वरती आहेत.
आटोकेट येतो आणि माणूस टेन्शन मध्ये आउट होतो.
आटोक्यात असणारा सामना हातातून गेला की दुःख होतं, त्याचं कारण आपला खेळणारा फलंदाज खाली आहे. नितीन शेठ रसाल युवा उद्योजक, ज्यांचा अनुभव मोठा आहे आणि त्यांचा अंदाजही तेवढाच बरोबर आहे की जोपर्यंत खेळणारा फलंदाज वर जाणार नाही तोपर्यंत सामना आपल्या ताब्यात आटोक्यात येणार नाही. 9 बॉल 26 समोर आलाय रोहिदास शिर्के.
कट केलाय, शॉट भारी आहे, ग्राउंड वरती चेंडू आलाय, सिंगल तर मिळालेली आहे. आता 8 बॉल 25. संस्कार कमबॅक करायचंय टीमला. अजयकडे स्ट्राईक आहे. आता सर्वांच्या नजरा AJAY SHIRKEवरती. 8 बॉल 25.
दोन बॉलात एक फटका आला नाही.
दोन चेंडूमध्ये एक जरी शॉट आला चांगला बाउंड्रीच्या पलीकडे तरी सामना पुन्हा जिवंत होईल. 8 बॉल 25. प्रतीकने थोडस प्रेशर बनवलं आता.
तुम्ही आता तिकडे जवळ असेल गाव तुमचा बोललो.
काय भरोसा होतोय होतोय डॅम, थांब जरा.
हा टू व्हीलर घेऊन येणार होतो.
8 बॉल 25. अटातटीची लढत आहे.
तुला बघितलं
राष्ट्रवादी चषकाचा गाजावाजा सुधाकर भाऊ घारे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली ही ट्रॉफी आणि कदाचित उद्या किंवा परवा सुधाकर भाऊ घारे यांचं आगमन या क्रीडांगणावरती होईल.
परवा परवा.
परवा सोमवारी शेवटच्या दिवशी सुधाकर भाऊ या ठिकाणी नक्की येतील. 8 बॉल 25. लोवर फुल टॉस, अजयचा फटका, हातात चेंडू आहे. फेक झाली, फेक झाली, 2 धावा मिळाल्या. 7 बॉल 23.
एक मार
7 बॉल 23.
काय रे AJAY SHIRKE direct बका सुरज आहे, बिंदास धावतोय बघ.
खतरनाक स्टॅमिना भरपूर आहे AJAY SHIRKEमध्ये. With the stamina, with the bat speed, with the power त्याने धावा केला आणि 7 बॉल जिंकण्यासाठी धावा पाहिजे 23. फक्त 3 धावा दिल्या प्रतीकने 5 बॉल मध्ये. 1 to go. Shot समोर समोर षटकार, समोर स्ट्रेट सिक्सर ठोकलाय AJAY SHIRKEने. पुन्हा एकदा मॅच मध्ये पुन्हा एकदा थोडं टेन्शन दिलंय कोंदिवडे टीमला. 6 बॉल 17. पाण्याची बॉटल घेऊन जा. 6 बॉल कंपल्सरी 17 पाहिजेत.
4 बॉल भेटला.
6 बॉल आणि 17 धावांची गरज आहे.
आता नाही तर बोलशील
AJAY SHIRKEने जर का दुसऱ्या ओव्हरचे जास्त चेंडू खेळले असते तर कदाचित सामना एकतर्फी आपल्या बाजूने त्याने झुकवला असता.
ना एक
पण अजूनही मॅच कोणी टीम वन साइड वर्चस्व गाजवलेलं नाहीये. 6 बॉल 17.
स्ट्राईक त्याची
6 बॉल 17.
तो तर दोन होतो झाला.
त्याला सांगत होतो, 3 बॉल 3 पण मारले.
मेचकरवाडी टीमचे कॅप्टन आपण स्टेजकडे आलेले आहेत. Yes Rohidas, thank you. Kailas Bangare पंचांच्या भूमिकेत आहेत. 6 ball 17. AJAY SHIRKE non striker एंडला उभा आहे. जेवढे चेंडू सुरुवातीचे फायदेशीर ठरतील तेवढंच प्रेशर कमी होईल. 6 बॉल 17 धावा. शेवटच्या बॉलवरती आलेला षटकार भरपूर काही देऊन गेला आणि आता विकीकडे पुन्हा एकदा ती जबाबदारी आहे कोंदिवडे संघाला विजय मिळवून देण्याची. राष्ट्रवादी चषकामध्ये वासरेखोंडा परिसरामध्ये एक ट्रॉफी एक संघ घेऊन जाणार आणि सेमीफायनलमध्ये तो संघ मेचकरवाडीशी खेळणार. 5:30 वाजलेले आहेत, अजून एक सामना बाकी आहे. गोलंदाज तयार, विकी ओव्हर the wicket ना पहिला बॉल.
वाईट आहे, वाईट आहे.
पहिला बॉल मागे टाकला, रनआउटची चान्स आहे, रनआउटची चान्स आहे आणि फलंदाज आउट. मोठी विकेट, बिग विकेट. अजय शिर्केला रनआउटच्या स्वरूपात आउट करत असताना विकेट किपर भावेश देशमुखची कमाल आणि ज्याच्या फलंदाजीची धमाल होती त्या अजय शिर्केला रनआउट. व्हाईट बॉल पंचांनी दिलेला आहे. एक धाव नक्की मिळेल, पण विकेट पाहिजे होती ती मिळाली ती माझ्या कोंदिवडे टीमला आवश्यकता नव्हती. अजय सारखा फलंदाज सामना वन साइड जिंकून देऊ शकत होता. आज चर्चा सर्वत्र आहे राष्ट्रवादी चषकामध्ये, ज्या फलंदाजाने वन साइड मॅचेस जिंकून दिला पहिला दोन दोन.